हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता सुरू स्वयंपाकाला सुरुवात. हा, आता स्वयंपाक करायचा आहे. थंडी लई वाजती, लई थंडी आहे इकडं हरियाणामध्ये. तर ना सगळ्यांनी आपली काळजी घ्या बरं का, थंडी गारठ्याची. थंडी गारठ्याचीच काळजी घ्या म्हणणार आहे, कारण लई थंडी आहे. थंडीमध्ये आहे ना असं हातपाय ह्या का पूर्णपणे आहे ना असं आहे ना सगळं हे बघा घालून असं बसावं लागतं बघा. हो ना, थंडीमुळे ना काय सुचत नाही, जास्त थंडी आहे ना त्याच्यामुळं. आता ते हात शेकायला हिटर आणावं लागेल, गरम हिटर आहे पण त्याचं आहे ना थोडंसं काम राहिलं ते करायचंय. म्हणजे मग आपलं तेव्हा ऋषी पण उठला. ऋषू हाय करते. हा, ऋषीची रात्रपाळी आहे ना, चालले आता त्याचं पण. आता मी पण करते स्वयंपाक मस्तपैकी. हा, आणि स्वयंपाकामध्ये काय काय करणार आहे ते पण दाखवते. चला चला, आता ऋषीच उठला नाही तर अजून गप्पा मारल्या असत्या. हे बघा, आपण काबुले चणे भिजाय घातले होते. हा, आणि आता हेच बनवायचे आपल्याला. टाकते शिजायला ह्यात त्यांना कुकरला लावते आणि त्यात मीठ टाकते थोडंसं, म्हणजे मस्तपैकी शिजून निघत्याल. बोलावं वाटलं होतं पण हे काय मला माहीत नव्हतं हे उठलं हो का. हा, हे उठलं ना त्याच्यामुळं आता पटापटा उरकावं लागन, कारण ते आता भूक लागली असेल, भूक लागल्यामुळं उठलाय. सकाळी जे झोपतो ना त्याला मी उठवतच नाही. का उठवत नाही? रात्रभर जागायचं असतं ना त्याच्यामुळं. आता उठल्यावर आता जेवण, आता उठलं की आता आहे ना उठलाच, आता आंघोळ करल, जेवण करल, रात्रीचा आपला डबा घेईल आणि जाईल कामाला. आज आज उद्या रविवार आहे, उद्या रविवार आहे, उद्या रविवारची सुट्टी आहे त्याची. आणि सुट्टी असल्यामुळं मग चेंज होईल, सोमवारी ड्युटी त्याची चेंज होईल, मग दिवसपाळी चालू होईल असं मला वाटतंय. बघू आता. चला आता असं मीठ टाकायचं ह्याच्यात थोडंसं, आणि टाकून मीठ मस्त शिजून घेणार आहे. आणि शिजवलं ना म्हणजे मग काय आहे ना, त्याला सुकी भाजी म्हणलं तर सुकी भाजी, जरा तरी आळी. आता आहे ना मस्त ह्याला शिजून घेते मी. हा काय, चला आता मस्त गुस्से मार पीठ आपलं मळून घेतलेलं आहे. हा, आणि शिट्ट्या लागल्यात आपल्या छानपैकी व्हायला मस्तपैकी. चणे आपले शिजून घेते ना. तर चला मस्तपैकी का मसाला म्हणजे आपलं काढलेलं टाकायसाठी हिरवी मिरची, लसण, हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर आणि कांदा एवढं गोष्ट आहे. तर चला आता मस्त ह्याला कट करून घेते मी, आणि ह्याला वा जे वाटायचं ते वाटण पण करून घेते मस्त. रिशू जा कर दूध वाळा, दूध लिहा ना. आता रिशूने पाणी आता आंघोळीला.
आंघोळीला पाणी पाणी ठेवायला लागले आंघोळीला. तर चला मस्त आहे बघा, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, लसण, अद्रक मस्त वाटून करून सगळं घेतलंय बरं का. आणि हे बघा आता आपलं हे शिजून पण घेतलंय. हे बघा हा असं चांगलं शिजून घ्यायचं मस्तपैकी. तर शिजलेलं आहे छानपैकी. हा तर चला आता मस्त मी कढई ठेवलेली आहे. आता ह्याच्यात टाकते मी तेल. तेल कोणतं आपलं हे बघा हे हे तेल राईचं मोहरीचं तेल. तर छान मोहरीचं तेल टाकले. अजून टाकू काय थोडं. हा आणि आता ह्याच्यात टाकणार आहे मी तेजपत्ता. एक तेजपत्ता टाकायचा, मस्त ह्याचा हे येतं फ्लेवर थोडासा. जास्त गरम मसाले नाही पण थोडंसं तेवढ्यात तेवढं. तर चला मस्त गरम व्हायला लागले तेल. तर चला ह्या का मस्तपैकी तेल आपलं झालेलं आहे गरम. आता त्यात टाकते मी, पण लगेच कांदा घेते नाही तर करपून जाईल, कारण तेल गरम झालंय जास्त. आणि असं असं टाकलं ना छानपैकी तेजपत्त्याचा होतोय छान. चला आता कांदा टाकलेला आहे. खाली बघा असं घेऊन बसावं लागतं हो का, कारण एवढं गार आहे खाली पाय ठेवू शकत नाही. तर का असं पाय ठेवायचं हे का असं, हा आणि मग बसायचं. हा नाही तर लय गार लागतं. काय करायचं थंडीचं, थंडीने लय आखरीत केलं बाबा. आणि अजून तर जानेवारी महिना पूर्ण जायचा आहे. जानेवारीमध्ये तर लय हालत बेकार, कारण एवढी थंडी असते जानेवारीमध्ये. ते जानेवारीचा महिना आणि एक फेब्रुवारी, फेब्रुवारी तरी जरी म्हणलं तरी राहतच थंडी. मार्च मध्ये जाऊन कुठं पंधरा तारखेच्या नंतर जरा बरं वाटतं जरा, तर अशीच थंडी राहायची बघा. लागलाय मस्त कांदा व्हायला.
बघा असं पाणी गरम करावं लागतंय बघा. दिवसभर पाणी गरम असतं बघा, दिवसभर पाणी गरम ठेवायचं असं. हा, दिवसभर हातपाय धुवायला, भांडी घासायला, कपडे धुवायला गरम पाणी करायचं. नाही का आता मी टमाटर नाही टमाटर नाही गड्या, पहिले तर मला कांदा हे हिरवी मिरची लसूणचा पेस्ट टाकायचा होता बरं का, टाकून घेते. चला हे का मस्त टाकून घेतला बरं का, कांदा चांगलाच झालता. तर काय सांगत होते मी, हा मोठं ड्रम नसतं का तसलं, त्या ड्रम मध्येच टाकावं लागतं असं हिटर राड ह्याला इकडं राड म्हणतात बरं का पाणी गरम करायच्याला, आपल्या तिकडे हिटर म्हणतात ना, हा हिटर म्हणत असतात. तर ते डायरेक्ट त्या ह्याच्यातच टाकायचा बॅलरमध्ये. म्हणजे दिवसभर आपलं सकाळ सकाळचं तर धुणं भांडी आंघोळ्या स्वयंपाक आधी त्यातच होतं सगळं पाण्यात, गरम पाण्यात. हम्म. असं हेच करतात तिकडे गरम, प्रत्येक घरामध्ये असं बेलरला लावतात. आता माझ्याकडे तर काय आपलं चाललंय बाल बादलीमध्येच काम, पण असं प्रत्येक घरी थंडीमध्ये असं डायरेक्ट बेलरमध्येच, हरियाणामधलं सांगते आम्ही, डायरेक्ट बॅलरमध्येच टाकतात हिटर राड ही, आणि आहे ना मस्त पाणी गरम करतात. तीन वाजता उठून, आणि ते पण पहाटे तीन वाजता उठून पहिले तर त्या बॅलरमध्ये टाकलेलंच असतं, ते जॉईंट पण मिळतं बरं का, हिटर जॉईंट पण मिळतं ते बॅलर. तर डायरेक्ट मग त्याचं बटन लावायचं, नसेल तर मग डायरेक्ट असं आहे ना त्या हिटर टाकायचं, बटन दाबायचं तीन वाजता, म्हणजे पाच वाजेपर्यंत असं पाणी दोन तासात चांगलं होतं गरम. पाच सहा वाजता बाई जाणारे असतात, ड्युटीवाले असतात, कामाधंद्यावाले असतात, रानात शेतातले असतात. मग आपलं सगळं गरम पाणी, मी टाकते टमाटर, मग सगळं दिवसभर असं गरम पाण्यामध्येच काम करायचं. मग तेवढं सकाळ सकाळ सगळं एका बॅलरमध्ये सगळं काम होतात. हा, जर आपण सगळे काय कपडे जास्त असतात कोणाकोणाचे असतात पण जास्त सगळ्याचेच म्हणा, पण नुसतं ते दुसरं काय नाही केलं तर निरमा घोळायसाठी तरी, म्हणजे सर्फ असतो ना आपला सरफ निरमा, तर निरमा मिक्स करायसाठी तरी गरम पाणी पाहिजे. कपडे एकदा भिजाय घातल्यावर नंतर मग असं दुसऱ्या पाण्यात पण करतात, पण गरम पाणी पहिलं पाहिजे. आणि त्याशिवाय कपडे पण निघत नाहीत, एवढे असे गारटून जातो हात बीत सगळं. त्यासाठी थोडं थोडं नंतर हरियाणामध्ये सगळं गरम पाण्यात काम असतं बघा थंडीमध्ये. जेव्हा थंडी आहे ना तेव्हा सगळं थंडीमध्ये प्रत्येक घरी कुठं कुठं पण जावा थंडीमध्ये गरम पाण्यातच काम करणार सगळे.
तर ही थोडीशी थंडीची माहिती दिली मी हरियाणाची. हा, थंडीमध्ये कामं कशी करतात. चला लाल तिखट टाकलं तर थंडीमधलं सांगितलं इकडं कशी कामं होतात सकाळ सकाळची. बाकी जसं असतंय माहिती. पहिलं पण मीठ टाकले आपण, तर थोडंच टाकणार आहे मी. पहिलं मीठ म्हणजे ह्यात शिजायला टाकलं होतं आहे का नाही. तर चला तुम्हाला बोलत बोलत अशी मस्तपैकी आपली भाजी पण झाली आणि काहीतरी थोडीशी माहिती दिली इकडची. झाले ना मस्त मसाला बघा मस्त. ओके, चला आता मी घेते ह्यात हे टाकून. तर चला मस्त असं टाकून घेतलेला आहे काबुली चणा, काबुली चणा. तर हे अशी कशी झाली मस्त भाजी झाली का नाही. आता मी घेते एका साईडला मस्तपैकी रोट्या बनवून. थोडंसं पाणी टाकणार आहे बरं का, कारण सुकी भाजी पण नाही, थोडंसं पाहिजे ना पाणी ह्याच्यात. तर हे बघा असे मस्तपैकी काबुली चणा. तर चला आता एका साईडला ठेवते आणि रोट्या बनवते आम्ही. तर चला हे बघा मस्तपैकी भाजी आता मी चांगली मस्त छोक मारलाय, चांगला छोक लावला ह्याला. आणि आता लागली भाजी व्हायला. आता ही भाजी झाल्याच्या नंतर आता मी झाकून ठेवते आणि इकडं आपलं दूध गरम व्हायला लागलंय. मग बनवायच्यात आपल्याला रोट्या.
तर चला आता भाजी व्हायला लागली आपली, आपण भेटू मस्त रोट्या बनवताना आता. चला आता मस्तपैकी लागली रोट्या बनवायला. स्वयंपाकच झाला, ऋषीचं जेवण चाललेलं आहे, आंघोळ करून आला तो मस्त. आता त्याचा फ्रेश होऊन मंदिरात पण आपले ज्योतबत्ती करून चालले आपले, त्याचा पण भोग बीग लावून जेवण करायला लागला. मी आता म्हणलं रोट्या घेते बनवून गरमागरम, तर गरमागरमच जेवण बरं वाटतं. नंतर दुसऱ्या टायमाला तर कुठलं गरम, मग थंड होतं ते रात्री जेवणार त्याच्या. एक टाइम तर हाय गरम गरम खात्यात. त्याचं पण तसंच आहे, संध्याकाळचं रोहनचं रात्रीचं त्याला पण गरमच मिळतं इथं आल्यावर, नाही तर मग दिवसात तिथं थंड थंड जेवण आहे. आणि गारठे आहे ना थंडीमध्ये ना सगळं गरम गरम पाहिजे बघा, नाही तर काय खरं नाही, एवढी थंडी असते. मग असे मस्त रोट्या लालबुंद अशा मस्त होत्यात बघा. ह्या का नाही का. तर चला आता रोट्या झाल्या. हम्म आणि आपली भाजी सुद्धा झाली, झालेलीच आहे भाजी. हो का, आता मी बंद करते गॅस. छानपैकी आता भाजी झाली आपली. तर चला आता झालं आपलं स्वयंपाकच झाल्यागतच आहे आता. रिशूचा एका डबा आलेला आहे, डबा पण पॅक करते आता मस्तपैकी. काय चाललंय जेवण,
हाय, या जेवायला सगळेजण.
कशी झाली आहे भाजी?
एक नंबर.
छान झाली आहे का?
हम्म.
चला मस्तपैकी. थंडी कशी आहे रे तिकडं सांग इकडं. <laughs> लय आहे ना, लय थंडी आहे लय.
लई आहे.
हे काय चाललंय जेवण त्याचं घेतलंय त्यांनी मस्तपैकी. हा राहिली त्याने कोई बात ना. हा हे का हे आहे मस्त घी लावून रोट्या आणि सब्जी. ओके. <laughs> रिचून फोटो काढते म्हणाले, मी काढत असते ना तर मी आता लांब आहे, तर मग त्याने टच केला.
भाजी हा भाजी छान झाली ना.
या सगळे जेवायला. एक नंबर. हम्म.
चला चाललंय ऋषीचं मस्तपैकी जेवण. आता मी घेते मस्त स्वयंपाक बनवून. स्वयंपाक म्हणजे काय, हे एक दोन रोट्या राहिल्यात त्या घेते बनवून. एखादी बाजरीची भाकरी बनवावं वाटते मला. हा हा का मस्त आहे. आणि मंदिरमधलं पण झालंय बरं का. आहे का मंदिरमध्ये ज्योतबत्ती पण झालेली आहे आणि मंदिरमध्ये भोग पण लावलेला आहे आणि भाजी पण झालेली आहे. तर आजचं आपलं जेवण कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हम्म. तर चल मला वाटतंय आता हेच करावं है ना रे. ओके है ना, Bye Bye.
बाय. bye.
<laughs> तर चला आता मस्तपैकी हा का स्वयंपाक झालेला आहे. पहिला तर सगळ्यांनी चहा प्यायला या गड्या, चहा बनवलाय मी. हा तर चहा प्यायला या. आणि बाजरीच्या भाकरी पण बनवल्यात बरं का. हे बघा, ह्या दोन बाजरीच्या भाकरी बनवल्या ह्या आणि गव्हाच्या रोट्या पण बनवल्या. तर ह्या आजचा स्वयंपाक आपला असा झालेला आहे. रिशू चालला का?
हा. हा, नाही का तुझे ते करू.
हम्म, आता बुट घालायला लागला, चालला तो कामाला. आणि हे का हे आपली मस्तपैकी भाजी हे ना झाली ना छान. आज बनवली छोले, आलू छोले, आलू छोले के फक्त छोले, आलू नाही टाकले बरं का. हा तर आजचा आपला स्वयंपाक असा तयार झालेला आहे. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. ऋषी पण आता ह्या का बॅग त्याचा बॅग तयार आहे, टिफिन घातलेला आहे बॅगमध्ये, टिफिन वगैरे सगळं पॅक केलंय. आता ते बुटं घालायला लागलाय आणि चालला तो ड्युटीला. आता आता हे आत्ता जाणार बघा पाच वाजता, पाच वाजल्यात. हा तर ते आत्ता जाणार आणि सकाळी सात वाजता येणार. म्हणजे आता एक तास तर लागतोच त्याला, सायकलवर जातो ना, तर एक तास तर त्याला सायकलवरच लागतो जाता जाता. सहा वाजता त्याच्या ड्युटीला चढतो तिथं आणि सकाळी सहा वाजता उतरतो आणि इथं येऊस तर परत एक तास लागतो. म्हणजे असं त्याला पूर्ण दोन तास लागतात यायला जायला. बुटं तर बघा कसले जड जाड आहेत. चाललं बघा.
जा.
हम्म, आराम तिच्या ये रिशू एक साईड त्या.
हो.
तर चला घ्या तुम्ही सुद्धा काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बस आता आजचा व्हिडिओ तर मी इथंच संपवणार आहे, कारण आता रोहन वा वारी म्हणजे रात्री उशीर येतो ना रोहन, तर त्याच्यामुळं रोहन तर काय दिसणार नाही.
जा.
हां बाय Bye.
Bye. Bye.
हां
Bye YouTube family.
<laughs> Bye YouTube. त्याची सायकल त्या तिथं थांबली बघा, तर चाललाय ते गेला. घ्या तुम्ही पण काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी चहा प्यायला या.